पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. ठीक आहे, दोन दिवसात चार दिवसात जर आमचं त्यांनी ऐकलं नाही तर आम्ही सगळे मलकापूर वासी इथं राहायला येऊ आणि शी संडास सगळं जे काय करायचं ते आम्ही इथं सगळेच करणार आहे. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. बोला रे. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
पाणी पाठवता का? पाणी पाठवता का? तुमचा टँकर पण लोक येत नाही. पंधरा दिवस लागते टँकर यायला फोन केल्या म्हणजे तुम्ही काही लक्ष देता का?
खुर्ची खाली करा आता. थांबा, थांबा, दोन मिनिटं आता, दोनच मिनिटं थांबा. सांगा. थांबा, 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 दोन मिनिटं कोणीच चाललं ना अजून.
थांबा थांबा थांबा.
कोणतं? हो, पाहिलं ना.
त्या मलकापूर भागात जिथून पाणी पुरवठा होतो ना, त्या पंपामध्ये प्रॉब्लेम आला,
अं, एक मिनिट. भटकरला सांगतो मी, तो सी सी नंबर पाठवला तुम्हाला.
बरं, पंप थांबा, थांबा ना, अरे थांबा ना.
थांबा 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 थांबा.
थांब, तुम्ही थांबसाल का? एक तर तुम्ही पहिले बोलून घ्या, नंतर मी बोलतो.
हो, पाठवलं. शैलेश, तो भटकरला फोन कर, तो सी सी नंबर भेटला का
तुम्हाला बोलायचं आहे का काही अजून? हे पहा, मी काय म्हणतो, उगीचाच मोर्चा काढून हुलाला करू नका.
ते पाठव म्हणा तो अर्जंट. तो साहेबाला पाठवलं.
आपल्याला नियोजन झालं पाहिजे. त्या कामासाठी आपण इथं आलेलो.
आपल्याला पाणी नाही साहेब. तुम्ही जर येऊन पाहसाल ना, घरोघरी चेकअप करसाल, स्पॉट चेक करसाल, तर तुम्ही त्याचं बरोबर पद्धतशीर नियोजन करसाल.
आपल्याला पाणी भेटलं पाहिजे. दोन मिनिटं एकदा ऐकून घेऊ आपलं, एकदा आपल्याला मोटरचं कारण सांगितलं, आपण त्याचं उत्तर देतो. थांबा, सांगा. मलकापूर इथे पाण्याचा एकही थेंब नाही आहे. अरे पिण्यासाठी जाऊ द्या, संडासले जाण्यासाठी पण पाणी नाही आहे. वारंवार यांना सांगून दोन दिवस मोटर चालू करतात, थोडंसं आम्हाला पाणी मिळतं, थोडंसं म्हणजे एकदमच थोडंसं. आजकाल लोकांचा म्हणजे आम्हाला पिण्याचा तर प्रश्न खूपच मोठा झालेला आहे. संडासले जायला सुद्धा पाणी नाही आणि पाणी जे येते ते एकदम गढूळ आणि त्याच्यात मासाचे तुकडे सुद्धा येतात. जे आता आम्ही डोईफोडे साहेबांना वारंवार तक्रार केली तरी सुद्धा त्यांनी काही कारवाई केली नाही. म्हणून आज आम्ही या निषेध मोर्चा म्हणून आणलेला आहे. आणि याच्यानंतर जर त्यांनी आमच्या याच्यावर जर कारवाई केली नाही, दोन ते तीन दिवस आम्ही त्यांना टायमिंग दिला ते मोटर लावण्यासाठी वगैरे त्यांचा काय असेल ते ठीक आहे. दोन दिवसात चार दिवसात जर आमचं त्यांनी ऐकलं नाही तर आम्ही सगळे मलकापूर वासी इथं राहायला येऊ आणि शी संडास सगळं जे काय करायचं ते आम्ही इथं सगळेच करणार आहे. कारण की आमच्या एरियात पाणीच नाही. आमचं पाण्यासाठी खूप म्हणजे वारंवार भटकते आहे. रात्री तीन तीन चार चार वाजता आम्हाला गुंडानं पाणी आणायला लागू राहिलं बाहेरून. म्हणून आमचं आज हे आंदोलन होतं.